आहेत.
ॲक्टिव्हिटीज आम्हाला करायच्या आहेत. इवन म्हणजे ह्याच्या पुढेही जाऊन सांगतो की ह्या मुलांना किंवा तुमचे यापूर्वीचे जे विद्यार्थी बाहेर पडले असतील आणि त्यांना कुठेतरी रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी असं वाटत असेल तर या शिक्षकांनी अशी नावं काढून दिली तरी आपल्या छोट्या विषय छोट्या जे कोर्सेस आता आलेले आहेत, महिना दोन महिन्याचे त्या मुलांना स्किलचे कोर्सेस आलेले आहेत. तो स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटनी हे कोर्सेस सुरू केलेत, त्याची फीसुद्धा आम्ही जिल्हा परिषद भरू. तुम्हाला जर अशी आढळली मुलं की चाळीस पन्नास मुलं आहेत माझ्याकडे, म्हणजे खास करून मला वसई विरारला बोलावंसं वाटतं की इथं संख्या जास्त आहे, लोकसंख्याही जास्त आहे, आणि अशी काही तुमचे माजी विद्यार्थी असतील त्यांना कुठल्याही विषयात जर स्किल डेव्हलपमेंटचा कोर्स करायचा असेल तर ती जिल्हा परिषद फी भरेल, त्यांचा कोर्स घडवून.
आपला एक भाग आपल्या बॉडीमधनं काढून ठेवला तर जो दुसरा भाग आहे तो आपोआप अडॅप्ट होतो आणि त्याच्यामुळे काहीतरी वेगळ्या पद्धतीचे स्किल्स त्या दुसऱ्या भागामध्ये येते. कारण हे मानवाची प्रवृत्ती आहे की जी काही परिस्थिती असेल त्या अनुषंगाने आपल्याला अडॅप्ट व्हायचंय आणि सर्व्हाइव्ह करायचंय. मला आज तुम्ही सगळ्यांना बघून असं वाटलं की तुम्ही अडॅप्ट नाही केला, मात्र तुम्ही सक्सीड केलेला आहात. तर ऑलरेडी एक खूप छान ऊर्जा तुम्ही सगळ्यांमध्ये दिसायला भेटते आणि नक्की मला आश्वासन आहे की याच ऊर्जाने तुम्ही भविष्य काळात स्वतःच्या पायावर उभं राहणार, इंडिपेंडंट राहणार, फायनान्शियली, सोशली सगळ्या पद्धतीने.